नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांती स्पेशल अतिशय सुंदर उखाणे. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते. रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकाचे वाण. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचं नाव घेते सुखी राहो आमची जोडी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते मकर संक्रांतीचे वाण. नाकातल्या नथीला सोन्याचा साज. नाकातल्या नथीला सोन्याचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी. गोकुळासारखे सासर सारे कशी हौशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. मान हळदी कुंकाचा, मान सुवासिनींचा आणि रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्मांचा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा घातला घाट. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा घातला घाट. आमच्या रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. रावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात. रावांमुळे सुख आले जीवनात.
लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, रावांचं नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. घराच्या दाराला आंब्याचे तोरण, घराच्या दाराला आंब्याचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकाचे कारण. बरं का मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचा संक्रांत स्पेशल उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.